औंधसह 16 गावांच्या शेती पाणी प्रश्नी सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय जगदाळे यांनी 20 मार्चपासून सुरू केलेले आमरण उपोषण 9व्या दिवशी सोडण्यात आलेले आहे. 16 गावांच्या शेती पाणी प्रश्नी जगदाळे यांनी आपल्या प्रमुख 7 मागण्यांसाठी हे उपोषण सुरू केले होते. गुरुवारी उपोषणाच्या 9व्या दिवशी जगदाळे यांची तब्येत खालावली असून उपोषणस्थळी त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करण्यात आले होते. दरम्यान उरमोडी विभागाचे अभियंता अविनाश जाधव यांनी उपोषणस्थळी भेट देऊन जगदाळे यांच्याशी चर्चा केली. या दरम्यान आचारसंहिता सुरू असल्याने संबंधित अधिकाऱ्यांनी 16 गाव सर्व प्रमुख व अधिकारी यांची मीटिंग लवकरात लवकर लावणार असे सांगितले आहे. या उपोषणस्थळी मागील 8 दिवसात विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. मागील 13 वर्ष जगदाळे हे औंधसह 16 गावे शेती पाणी प्रश्न संघर्ष करीत आहेत. मात्र त्यांचा हा लढा निर्णायक टप्प्यावर आला असताना काही घटकांनी यामध्ये जाणून बुजून अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रसंगी विविध मान्यवर, ग्रामस्थ, शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
ज्यांच्या अभ्यासामुळं, ज्यांच्या निष्ठेमुळं, ज्यांच्या तपश्चर्येमुळं आज सरकारला सुद्धा झुकावं लागते आणि आपल्याला बऱ्यापैकी आपण निदर्शनास आले की लवकरात लवकर आपली बरीचशी कामं होणार आहेत. आता हा मुद्दा खूप मोठा आहे, सर्वांना माहिती सुद्धा झालं आहे 16 गाव 4 गावाचं पाण्याचा हा मुद्दा आणि आपल्याला कुठं काय अडचणी आहेत. दत्ताभाऊंनी सांगितले की हे पाणी 16 गावचं जे मंजूर झाले ते प्रथम आधी मंजुरी देण्यात यावी, म्हणजे मंजुरी घेऊन त्याला पैसे टाकण्यात यावे आणि तदनंतर 4 गावं बी आपलीच भावंड आहेत त्यांच्यासाठी एक्सटेन्शन योजना, सुधारित पाणी योजना म्हणून त्यांना जोडून त्यांचंही काम करण्यात यावं, कुठलाही विरोध नाही त्यांना.
माझ्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व 16 गावातील सर्व पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, गोसाईवाडीच्या विशेषतः महिला वर्ग, आमचे पोलीस मित्र असतील, ज्यांनी खरं तर हायजॅक हे आंदोलन केले ते आमचे पत्रकार मित्र, कारण पत्रकार मित्रांनी खूप इतक्या लांब उंचीवर हे आंदोलन पोहोचवलं की मलाही बऱ्याच लांबून लांबून फोन येत होते की हे काय चाललंय तुमचं नेमकं, इतक्या उंचीवर नेऊन हे आंदोलन ठेवलं, इथली दाहकता आपली काय आहे, लोकांची मागणी काय आहे, ती प्रभावीपणे पत्रकारांनी अतिशय मांडली आणि हा प्रश्न खऱ्या अर्थानं धसाच लावला. वेळोवेळी गेल्या 9 दिवसामध्ये बऱ्याच लोकांनी येऊन मला भेट दिली. खरं तर काही काहींनी तर रेग्युलर ठरवलं होतं की रेग्युलर जायचं, विशेषतः गोसाईवाडीच्या ग्रामस्थांनी तर ठरावच केला होता की सगळ्याच गावांनी या उपोषणाला सातत्यानं पाठिंबा द्यायचा. मग तनानं, मनानं, धनानं सगळ्याच प्रकारे त्यांनी या ठिकाणी मदत केली. तसं विशेष सगळ्याच गावातल्या लोकांनी बऱ्यापैकी या आंदोलनाला पाठिंबा दिला.
कारण त्यातलं एक मर्म एक तुम्हाला थोडक्यात सांगतो की हे जे 16 गावाला जे 1.25 TMC पाणी आरक्षित केलेलं आहे आणि त्याचं सिंचन क्षेत्र आहे 7788 हेक्टर आणि IC ते लागणीलायक क्षेत्र झालं आणि पीक क्षेत्र आहे 5475. भविष्य काळामध्ये हे जे कनेर धरण आहे ते 75% विश्वास अर्हतेवर बांधलेलं आहे. म्हणजे ते 4 वर्षातनं 3च वर्ष भरतं आणि त्यानंतर मग 1 वर्ष आपल्याला पाणी कपात होतं आणि म्हणून आपल्याला आहे या पाण्यामध्ये कपात करणं हे आपल्याला काही परवडणारी गोष्ट नाही. मुळातच पाण्याचा प्रस्ताव केला त्याला आम्ही अधिकारी बसून तो प्रस्ताव केलेला आहे. त्याला पाणी निश्चित करताना मला विचारून सगळ्या विश्वासात घेऊन गोष्टी केलेल्या होत्या. आपल्याला उरमोडीची पीक रचना लागू करताना उरमोडी प्रकल्पासाठी एका TMC ला 3000 हेक्टर क्षेत्र त्यांचं ओलिताखाली येतं, तर आपली योजना ठिबक आणि पाईप डिस्ट्रीब्युशन करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला ते पाणी 30% कपात करून एका TMC ला 4000 हेक्टर क्षेत्र आपलं ओलिताखाली येते. म्हणजे भविष्य काळात आपल्याला पाणी वाचवायला कुठलाही सोर्स नाही आणि म्हणून आहे हे पाणी जर IC आणि CC to gap आहे आपला तो परत भरून काढावा लागतो. जरी आता जरी आपलं पीक सिंचन क्षेत्र जरी 5475 हेक्टर जरी असलं तरी भविष्य काळामध्ये लोक अनेक वहिवाट वाढवतात, पडीक क्षेत्र वहिवाटीखाली येतात, अगदी रस्त्याच्या कडेचे गटार सुद्धा माणसं वहिवाटीखाली घेतात आणि परत पाण्याचा प्रॉब्लेम येतो. म्हणून ICA to CC gap म्हणजे 5475 हेक्टर क्षेत्र ICA आणि त्याच्यावरचं 7788 हेक्टर हे CCA हा जो गॅप असतो त्याच्यासाठी परत वाढीव पाणी लागतं. आणि म्हणून जर हे जर पाणी कपात झालं तर भविष्य काळामध्ये आपली आठमाय सुद्धा योजना राहू शकत नाही, कारण दिवसेंदिवस लोक बांध सुद्धा काढून टाकणार आहेत, जास्तीत जास्त क्षेत्र माणसं ओलिताखाली आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून किती पाणी दिलं आणि बहुतांश ऊसाचं प्रमाण वाढत जातं, किती पाणी दिलं तर ते पाणी कमी पडतं. आणि म्हणून आहे दिलेलं निदान तरी पाणी आपल्या पदरात राहावं. ज्या काही गावांना आपल्यामध्ये समाविष्ट व्हायच्या 4 असतील, आणखीन आणखीन 4-2 उठली तरी आपले काही म्हणणं नाही. त्यांना सरकारनं वाढीव पाणी मंजूर करावं, त्यांचं सर्वेक्षण करावं, त्यानंतर ह्या गावामध्ये हे ती गावं ऍड करायला आपली काय हरकत नाही. पण ह्या आपल्या पाण्यामधलं कुठल्याही परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांना मी सांगितलं, लोकप्रतिनिधींना सांगितलं, आजही सगळ्यांच्या साक्षीनं तुमच्या माध्यमांच्या माध्यमातून जगाला सांगतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये औंध 16 गावाला पाणी आरक्षित झालेलं 1.25 TMC पाण्यामधलं थोडं कमी पाणी आम्ही कुठल्याही गावाला इतर गावांना देणार नाही. हे 16 गावासाठीच आरक्षित पाणी आहे आणि हे 16 गावांच्यासाठीच राहील. यामध्ये कुणीही काय हस्तक्षेप जरी केला तर वेळ प्रसंगी आम्ही परत आणखीन उपोषणाचा हत्यार वापरू. ते जर निष्प्रभ ठरलं तर हायकोर्टामध्ये जाऊ, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, रिट पिटिशन दाखल करू. पण 16 गावांना जे मूलभूत हक्क आपल्याला 1.25 TMC पाण्याचा आरक्षित झालेला आहे तो हक्क आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही गावाला देणार नाही आणि सरकारलाही ते देऊ दिलं जाणार नाही, कारण ही भविष्याची आमची गरज आहे.
आज जरी काय बाबी आपल्या लक्षात येत नसल्या तर त्याचे साईड इफेक्ट पुढच्या पिढीला बघावं लागणार आहेत. महाराज आता आपल्याला कळत नाही. ज्यावेळेला उरमोडीचं नियोजन झालं त्यावेळेला माझ्याकडे एक 88 सालची एक टिप्पणी आहे, त्यामध्ये त्या टिप्पणीमध्ये असं सर्वेक्षण होतं की रहिमतपूरच्या पलीकडच्या भागातून कालवा काढायचा आणि ते आरफळ कालव्याचं पाणी ह्याच्यात परवाडीच्या तलाव सोडायचं होतं आणि तिथनं लिफ्ट करून पाणी आपल्या ह्या भागाला द्यायचं होतं. काय आपल्या त्या त्या लोकांचं दुर्लक्ष म्हणा किंवा काय चुका झाल्या असतील त्याचे परिणाम आज भोगायला लागतात. आज सांगोल्याला पाणी गेलं, कवठेमहांकाळला पाणी गेलं, आपल्या जिल्ह्यातलं पाणी गेलं तरी आपल्याला औंध आणि सोळागावला पाणी मिळत नाही. म्हणजे आपलं असणारं हे दुर्लक्ष असेल, आपल्या लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष असेल, हे असं होऊन चालणार नाही. आपल्याला अतिशय गांभीर्यानं आपल्याला आता यापुढे काळामध्ये काय ठोस निर्णय घ्यावे लागतील. ज्या ज्यावेळेला निदान अन्याय झाला त्यावेळेला तरी आपण सगळ्यांनी आता त्याला विरोध करायला शिकलं पाहिजे. अन्याय होऊन देणार नाही. मी मग कागदपत्रावर मी सतत त्यांच्या टचमध्ये असतो. ज्या दिवशी झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्याकडे त्यांचं पत्र लगेच पोहोचलं होतं. त्याच्यामुळे मी त्या बाबतीत काही कमी पडणार नाही, पण ज्या वेळेला कुठे काय होईल त्यावेळेला आपण सगळ्यांनी ताकदीनं उतरून त्याला विरोध झाला पाहिजे. आता कसं झालंय, प्रशासनानं हे जे गुपचूप केलं होतं हे जगापुढं आलं या निमित्तानं, या आंदोलनाच्या निमित्तानं जगाला हे सगळं कळलं की अधिकाऱ्यांनी काय चुकीचं केलंय. आता त्यांच्याही ते लक्षात आलंय की आता हे काय आपल्याला असं पचून देणार नाहीत. आणि त्याच्यामुळं ह्या उठावाचा एक माझ्या मते म्हणजे आजपर्यंत मी जवळजवळ 16 वेळा उपोषण केले, हे 17 उपोषण आहे. या उठावाचा चांगल्यापैकी इफेक्ट सरकार दरबारी झालेला आहे, अधिकाऱ्यांच्यावर झालेला आहे. त्यांच्या अन्याय करण्याची भीषात होणार नाही. जरी झाली तरी आपण काय लढायला काही कमी पडणार नाही, पण आपल्या 1.25 TMC पाण्याचं आपण संरक्षण करणार आहोत आणि लवकरात लवकर कशा पद्धतीने योजना पूर्णत्वाला नेता येईल. अधिकाऱ्यांशी माझा तर सतत समन्वय असतो, अधिकाऱ्यांचे माझे मैत्रीचे जवळचे संबंध आहेत, त्यांनाही बरोबर घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर योजना ही पूर्ण करून आपल्या भागाला लवकरात लवकर कसं पाणी मिळेल ह्याच्यासाठी मी सातत्यानं मी प्रयत्न आजपर्यंत 13 सालापासून लोकांना जरी वाटत असलं काय कळत नाही, काही गोष्टी अतिशय गोपनीय महाराज करून घेतल्या, जर त्या जर केल्या नसत्या का नाही तर असे सारखे गुन्हे लागले. आणि जाणारा वेळ, त्यासाठी लागणारे एनर्जी ही वाया जाऊ नये म्हणून आपण शक्यतो जास्तीत जास्त गोपनीय आपण ते नेलं होतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 18 डिसेंबरला आपण 16 गावांचा प्रस्ताव पुण्याला नेला होता. जरी इकडे मला किती कालवा करू द्या, मोर्चा काढू द्या, पण आपला प्रस्ताव पुढे गेला होता म्हणून मी गप्प होतो. पण नंतर काय जनजागृती जास्त झाली, ती लोक टाचवाले, त्यांच्या लक्षात आलं की आता नाही तर पुन्हा नाही, आणि म्हणून त्यांनी खूप मोठ्या ताकदीनं प्रयत्न करून ते त्या गावांचा समावेश करण्याचा त्यांनी राजकीय लोकांच्या मदतीनं केलं. तरी पण काय हरकत नाही, आपण आपल्याला आपली मागणी न्याय आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना पाणी दिलं सरकारनं आपल्या आड करायला हरकत नाही, पण आपलं पाणी आपण कुठल्याही इतर गावांना देणार नाही. 16 गावांचं पाणी हे 16 गावांनाच राहील. कोणत्याही परिस्थितीत काय वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण 16 गावाच्या पाण्यात आम्ही कुठलंही गाव नव्यानं समावेश करून देणार नाही. ज्यांना कोणाला व्हायचं असेल त्यांनी पाणी आरक्षण करावं आणि ते त्यामध्ये समावेश व्हावा, आमचं काय हरकत नाही. पण 16 गावाचा प्रस्ताव लवकर, खरं तर तुम्ही सर्वस्व आहात, कारण तुमच्या निर्णयाच्या पुढे मी कधीही जाऊ शकत नाही. जरी काय चुकीचं जरी वाटत असेल तर मी तुम्हाला समजून सांगेल की भविष्य काळात बाबा ह्यापासून नुकसान होईल, पण तुम्ही जो काय निर्णय घ्याल तो मला लागू असेल. आज तुम्ही माझ्या आरोग्याचा विचार करून, भविष्य काळाचा विचार करून जो निर्णय घेतलेला आहे तो मी सगळ्यांचा निर्णय जो आहे तो मी मान्य करतो आणि तुमच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी उपोषण स्थगित करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.